शिक्षकांना सर्वात मोठा दणका म्हणजे सुप्रीम कोर्टाने दिलेला महत्त्वपूर्ण निर्णय. हा निर्णय देण्याची गरज का भासली याबद्दल जर थोडकं बारकाईने विचार केला तर बरेच कारण आहेत त्याच्या मागे. 2010च्या नंतर जर विचार केला, 2010च्या नंतर शिक्षक भरती हा प्रकार झालाच नाही जवळपास 2017 पर्यंत. हे 2010च्या नंतरच्या ज्या काही कालावधीमध्ये 2011 पासून ते 17 पर्यंत या कालावधीमध्ये बऱ्याच लोकांना लगाट जॉब लागली, म्हणजे लग्यानी जॉब लागलेले आहेत. अप्रुव्हल आलं, काय फ्रॉड झाला, शिक्षण अधिकाऱ्यांनी पैसे किती खाले, कुठं काय केलं ते सर्वांनाच माहीत असेल. कदाचित आपण त्या गोष्टीवर जास्त बोलणं पण योग्य नाही. पण आता Maha TETचा हा जो काही दणका दिलाय आणि काही शिक्षक लोक अजून सुद्धा सिरियस नाही, याच्यामध्ये काहीतरी बदल होईल, आमदारला बोलू, खासदारला बोलू, सीएम ऑफिसला बोलू, हा जो काही निकाल दिलेला आहे तो दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने. सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च निकाल आहे मित्रांनो, लक्षात घ्या. हायकोर्ट नाही, सुप्रीम कोर्ट, जे की भारत सरकारच्या अंडर असलेलं, म्हणजे भारत सरकारला सुद्धा त्या कोर्टाचं ऐकावं लागतं, सत्तेवर असलेल्या लोकांना सुद्धा ऐकावं लागतं. तर आपण एक सर्वसामान्य शिक्षक आहोत म्हटल्यानंतर आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतील. आता इव्हन काय होईल बघा, जे 2011च्या अगोदर लागलेले लोक आहेत, 2011च्या अगोदरच्या लोकांना काय होईल, अगोदरच्या लोकांना प्रमोशन मिळणार नाही, सहाय्यक शिक्षक म्हणून तुम्हाला कायम ठेवलं जाईल. आणि ज्यावेळेस प्रमोशनचा विषय येतो त्यावेळेस तुमचा पगारवाढ पण होतो. प्रमोशन म्हटल्यानंतर तुम्हाला मान सन्मान मिळतो, तुम्ही त्या शाळेचे मुख्य व्यक्ती होतात, मुख्याध्यापक, इन्सेंटिव्ह, यासाठी तुम्हाला ही परीक्षा पास करणं आवश्यक आहे. आता राहिला विषय, आम्हाला एवढ्या कमी कालावधीमध्ये परीक्षा पास करता येईल का? नक्कीच करता येईल मित्रांनो, आपली मदत घेऊ शकता. मी स्वतः शिकवतो पण आणि तुम्हाला मार्गदर्शन पण करत असतो युट्यूबच्या माध्यमातून. मग असे क्लास खूप आहेत मित्रांनो मार्केटमध्ये, पण आपला क्लास असा आहे, शिकवणारा शिक्षकच तुम्हाला मार्गदर्शक करत असतो. आणि इतर क्लासच्या तुलनेमध्ये इतर क्लासला काय ते ऍप्लिकेशन पाठवतात, घ्या वाटलं घ्या, तुम्हाला काय चाललंय काय चाललंय याचं काही घेणं देणं नसतं. त्यामुळे तुम्हाला जर करायचं असेल, नक्कीच मला क्लास करायचा असेल तर या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही क्लासला जॉईन करू शकता. उगाच चाचपटायचं नाही की बाबा सर हे कसं होईल ते कसं होईल, कृपया करून बोलण्यासाठी एवढा वेळ नसतो. तर महत्वाच्या गोष्टी बोलून तुमच्या क्लास बाबतच्या काही समस्या असतील तर त्या समस्या मांडू शकता. बाकी विषय बदलेल का निकाल, हायकोर्ट करेल का, याच्याकडे गेल्यावर होईल का, त्याच्याकडे गेल्यावर होईल का, जुगाडणी सर्टिफिकेट भेटेल का, अशा प्रश्न विचारू नका. आता बऱ्याच लोकांनी सर तुमच्याकडे लगा आहे का? अजिबात नाही मित्रांनो. थोडासा कार्यकाळ सांगतो, थोडासा शिक्षकाला कार्यकाळ सांगतो. 2021 मध्ये जी काही TET मधला महाघोटाळा बाहेर निघाला, महाघोटाळा, IAS लेवलचे लोक कशामध्ये आहेत, जेलमध्ये. तुम्हाला आता माहित असेल. दुसरी गोष्ट अशी आहे की 2025 मधले नागपूर शिक्षक घोटाळा, नागपूर शिक्षक घोटाळा तुम्हाला सगळा माहित असेलच. नागपूर शिक्षक घोटाळ्यामध्ये सुद्धा उच्च भूषित क्लास 1 अधिकारी या घोटाळ्यामध्ये होते आणि त्या सर्व घोटाळ्यातील शिक्षकांना आता 900 काहीतरी शिक्षक आहेत, 900 शिक्षकांना निलंबित करण्यात आलेलं आहे, त्यांना घरी बसवण्याचे आदेश आलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या. त्यानंतर सोलापूर घोटाळा, सोलापूर घोटाळा लक्षात घ्या. मग मला सांगा, महाराष्ट्र परीक्षा परिषद तुम्हाला कुठल्या लग्याने सर्टिफिकेट देईल का? इव्हन MSCIT केले होते तुम्ही, बरोबर? MSCIT काही लोकांनी प्रामाणिक केलं, काही लोकांनी सर्टिफिकेट गोळा केले, पण ती MSCIT एक प्रायव्हेट सेक्टर होतं, तिथं लगा चालायचा. आता इथे लगा नाही, इथे तुम्हाला स्टडी करावाच लागेल, अभ्यास करावाच लागेल. आता विषय काय होतो ते सांगतो. जर समजा 5 शिक्षक ही शाळा आहे, 5 शिक्षक आहेत, त्या 5 शिक्षकामध्ये एक विद्यार्थी आमचा TET वाला, आता नवनियुक्त TET वाला जर गेला रे तिथे, तो मुख्याध्यापक होईल, त्याची इन्क्रीमेंट होईल 3 वर्षानंतर. तो पहिल्या 5 वर्षामध्येच मुख्याध्यापक झालेला असेल, त्याला प्रमोशन, तो खुर्चीवर जाऊन बसेल. अगोदरची सिस्टीम कशी होती, सिनियरिटी नुसार होती, आता ती सिनियरिटी राहिलेली नाही. पण या 5 शिक्षकामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे त्याचं 51-52 वर्षाच्या पुढे जर वय असेल, 5-6 वर्ष जर ड्युटी असेल, 52 वर्षाच्या पुढे वय असेल, 5-6 वर्ष ड्युटी असेल, तर तो शिक्षक मुख्याध्यापक होईल, त्याला काही प्रमोशनला प्रॉब्लेम नाहीये. पण ज्या लोकांचं 50 पेक्षा कमी वय आहे, ज्या लोकांना TET परीक्षा पास केलेली नाही आजपर्यंत, त्या लोकांना Maha TET किंवा CTET परीक्षा पास करणं बंधनकारक आहे. हा सगळ्यात मोठा सुप्रीम कोर्टाचा दणका आहे, लक्षात घ्या. आता पास करण्यासाठी तुम्ही ऑफलाईन क्लासला वेळ देऊ शकणार नाही, म्हणजे जवळच्या कुठे क्लास आहेत का शोधत असाल तर ते बंद करा. सरळ सरळ ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचंय. नोट्स अवेलेबल आहेत, क्लास अवेलेबल आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पेशली मी स्वतः मार्गदर्शक आहे, मी स्वतः मार्गदर्शन करतो, क्लास पण घेतो, या दोन्ही गोष्टी करतो मी, कारण एकच कोर्स चालवतो पूर्ण वर्षामध्ये, मी एकच कोर्स चालवतो, फक्त माझ्याकडे एवढंच आहे, Maha TET TIT शिक्षक महाराष्ट्राला देण्याचे काम करत असतो. मागच्या या 2022च्या शिक्षक भरतीमध्ये आपण 5000 पेक्षा जास्त लोक शिक्षक म्हणून घडवलेले आहेत. TET मध्ये 6000 7000 लोक प्रत्येक वेळेस आपण काय करत असतो, पास करत असतो, म्हणजे मार्गदर्शन करत असतो. पास म्हणजे काय, मी सही केलं म्हणजे पास होत नाही, मी माझं मार्गदर्शन करतो, माझे व्हिडिओ बघतात, गणिताचे असू द्या, बालमानसशास्त्र असू द्या, इंग्रजीचे असू द्या, मराठीचे असू द्या, सोशल सायन्स वाले असू द्या, विज्ञान असू द्या, एकटा व्यक्ती नाही शिकवायला, बरेच विविध लोक आहेत. पण तुम्हाला हे करणं गरजेचं आहे, याला समजून घ्या. आता काही लोकांनी ठरवून टाकले की मी यावेळेस काही पास होणार नाही, पुढल्या वेळेस पास होण्यासाठी मला आतापासूनच करणं गरजेचं आहे. असे वार्षिक सुद्धा ऍडमिशन आहेत आणि वार्षिक तुम्हाला वर्षभर शिकवलं जाणार आहे, लक्षात ठेवा. ज्यांना वार्षिक पाहिजे का, वर्षभर शिकवलं जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्हाला अभ्यासाला लागणं, कुठे लगेबाजी लावण्यात कुणी म्हटलं बाबा TET pass करून देतो तर अजिबात भीक घालू नका, होत नाही. महाराष्ट्र परीक्षा परिषद अपडेटेड झालेली आहे. मागच्या शिक्षक भरतीचा जर विचार केला एकही लगेबाजी चालली नाही. गपचूप गपचूप आपलं TET pass करून TIT मध्ये चांगले गुण घेऊनच लोक शिक्षक झालेले आहेत. त्यामुळे गोरगरिबांच्या लोकांसाठी ही एक सुवर्ण संधी समजा आणि आगामी काळामध्ये ह्या जे काही शिक्षकांना TET हा जो काही निर्णय शासनाने दिलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तो शासन निर्णय नसून कोर्ट निर्णय आहे, पूर्ण भारतामध्ये लागू आहे, आपल्या महाराष्ट्रावरच नाहीये. त्यामुळे या शिक्षक Maha TET साठी तुम्हाला व्यवस्थित प्रिपरेशन करायचं आहे. दिलेला संपर्क माझाच काही, तुम्ही माहिती वगैरे विचारू शकता. कृपया करून व्हॉट्सअपवर माहिती टाकलात तरी तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.